नवीन वर्षाची सुरुवात कानिफनाथ, नारायणपूर आणि बालाजी दर्शनाने. ही बाई माझी बहीण आहे, मोठी बहीण आहे, ते तिचे शेजारी मिस्टर आहेत आणि ही दुसऱ्या गाडीत माझी छोटी बहीण आणि ते तिचे मिस्टर मुलगी आहे. आणि आमचं डिस्कशन चाललं होतं की कोणत्या रूटने जायचं आणि आम्ही दुपारी दोन अडीचला तरी निघालो होतो. हा जो सूर्याचा जो नजारा दिसतो ना, त्याचा आम्हाला काही आनंद घेताच आला नाही, कारण ते र घाटातले जे वळणावरती एवढी प्रचंड चढण होते ना की गाडी थोडी जरी स्लो केली तरी गाडी मागे मागे जात होती. आणि आणि हा असा भीतीदायक आणि थरारक टप्पा पार करत करत आम्ही पोचलो कानिफनाथ मंदिराच्या रस्त्याला. पार्किंगला गाडी लावून आम्ही निघालो मंदिराकडे. ही माझी बहीण आहे, तिची मुलगी आणि हा माझा मुलगा आहे आणि तो कॅमेरासमोर यायला नको म्हणत होता. आणि आज ते दोघे भाऊ बहीण गळ्यात हात घालून चालले होते, पण इतर वेळेस मात्र इतके भांडतात ना की कायच सांगायचं. आणि हे बघा, सगळे आम्ही चाललो आहोत मंदिराकडे. आणि ही मूर्ती कानिफनाथ गडाच्या शिल्पकारांची आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुढच्या व्हिडिओमध्ये मंदिर आणि मंदिर परिसर दाखवेल, त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की पहा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.